जुन्नर बिबट प्रवण क्षेत्रातील मांजरवाडी शिवारात शरद रघुनाथ मुळे यांच्या घराच्या ओट्यावर बुधवार दिनांक 15 रोजी 11:30च्या सुमारास एकाच वेळी पाच बिबटे संचार करीत असल्याचे आढळून आले. ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. मात्र स्वामीनगरमध्ये जेव्हा आजूबाजूच्या परिसरात एकाच वेळी पाच बिबटे वापरतात हे आजूबाजूच्या नागरिकांना समजल्यानंतर शिवारातील नागरिक, शेतकरी भयभीत झाले. वनविभागाने येथे पिंजरे लावून मुक्त संचार करणाऱ्या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. जुन्नर तालुक्यातील चिलेवाडी हे बिबट्याचं उगमस्थान आहे. जलसिंचन क्षेत्रावाढीमुळे गेल्या 25 वर्षापासून ऊसाच्या शेतात बिबट्या विसावला आहे. ऊस हाच त्याचा अधिवास झाला आहे. ऊसाच्या शेतात त्याला सहज भक्ष्य आणि त्यानंतर पिण्यासाठी लागणारे पाणी तसेच स्वसंरक्षणार्थ लपण्यासाठी जागा सहज उपलब्ध झाली आहे. म्हणूनच की काय, माजी आमदार अतुल बेनके यांनी बिबट्याला शुगर लिपट असे संबोधले आहे. प्राण्यांचा उगमस्थान जुन्नर तालुक्यातील चिलेवाडी असल्याने तालुक्यात सध्या सुमारे 800 ते 1000 बिबटे असावेत असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. बिबट प्राणी हळूहळू माणसाळू लागला आहे. पूर्वी दुचाकीवर हल्ला न करणारा बिबट्या आता दुचाकीवरून जाणाऱ्या येणाऱ्या व्यक्तींवरही हल्ला करू लागला आहे. पूर्वी एकटे दुकटं सावज हेरायचा आणि मग लपून छपून शिकार करायची, मात्र आता अंगणात खेळणाऱ्या चिमुरड्यांवर हल्ला करून दिवसाढवळ्या संचार करून दहशत निर्माण करू लागला आहे. पूर्वी वर्षातून एकदा 1 ते 2 पिलांना जन्म देत असे, मात्र आता वर्षातून 3 ते 4 पिलांना जन्म देते. गेल्या 1-1.5 वर्षात बिबट मादी 4-4 पिलांना जन्म देत आहे असल्याचे निदर्शनास आले आहे. ऊस तोडीच्या वेळी बिबटे दुरावण्याची जास्त शक्यता असते.
कसे आहात तुम्ही?
गेल्या वर्षी आईपासून दुरावलेले 50 ते 60 बछडे वन विभागाने ताब्यात घेऊन त्यांना परत नैसर्गिक पद्धतीने नैसर्गिक अधिवासात त्यांच्या आईजवळ सोडले आहेत. एक मादी 6 महिने बछड्यांबरोबर राहते, त्यामुळे बिबट्यांच्या संख्येत वाढ होताना दिसत आहे. बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी वेळोवेळी नागरिकांनी केली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी संसदेत सातत्याने वाढत्या बिबट्यांची संख्या ही चिंताजनक बाब असल्याचे सांगितले आहे. बिबट मादीची नसबंदी करण्यात यावी अशी मागणी वेळोवेळी त्यांनी संसदेत मांडली आहे. मात्र शासनाच्या उदासीनतेमुळे याकडे गांभीर्याने पाहिले जात नाही. त्यामुळेच नागरिकांना दुष्परिणाम भोगावे लागतात.
वनतारामध्ये स्थलांतर किंवा बिबट सफारी ही केवळ बोलाची बात आणि बोलाचीच कडी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Bureau report, Zanzavat news, Shirur.